पूरग्रस्तांना तात्काळ सानुग्रह अनुदान द्या, सत्यजित पाटील सरूडकर कडाडले. कोल्हापूर जिल्ह्याचे शिवसेना नेते सत्यजित पाटील सरूडकर हे कुरुंदवाड येथे दत्त महाविद्यालय या ठिकाणी पूरग्रस्तांशी संवाद साधत असताना पूरग्रस्त महिलांनी अद्याप शासनाकडून सानुग्रह अनुदान दिलं नसल्याचं सांगितलं. यावेळी तात्काळ तहसीलदार अनिल हेळकर यांना सत्यजित पाटील सरूडकर यांनी फोन लावत तात्काळ सानुग्रह अनुदान वाटप करावे असं सांगितलं.
सत्यजित पाटील सरूडकर हे शिरोळ तालुक्यातील पूर परिस्थिती पाहणी करण्यासाठी व पूरग्रस्तांशी संवाद साधण्यासाठी बुधवारी शिरोळ तालुक्याचा दौरा केला. यावेळी कुरुंदवाड येथील दत्त महाविद्यालय या ठिकाणी पूरग्रस्त महिलांशी संवाद साधत असताना महिलांनी नगर परिषदेने दोन वेळचे जेवण एवढंच दिलं, आता पूर ओसरत असून आम्हाला आता सानुग्रह अनुदानाची गरज असल्याचे सांगितले. यावेळी लगेच तहसीलदार अनिल हेळकर यांना फोन लावून पूरग्रस्तांच्या घरात पुराचे पाणी 48 तास झालं आहे, नंतर लगेचच सानुग्रह अनुदान देणं गरजेचं आहे, ते तात्काळ द्यावं असं त्यांनी तहसीलदारांना सांगितले.
आलो नाही आम्ही, आज गेलं आमच्या पण घरातलं पाणी.
हे बघा, तिथं कुरुंदवाडमध्ये स्थलांतरित जे लोक राहिलेत SK Patil college निवारा केंद्रात आणि इकडे दत्त कॉलेजवर, ज्यांच्या घरामध्ये पाणी आले, ऑलरेडी आपण शासनाने त्यांना विनंती केली होती शिफ्ट व्हा, आपल्या विनंतीला अनुसरून ते लोक शिफ्ट झालेत.
त्यांच्या घरात पाणी गेले,
या लोकांना अजून कुठल्याही प्रकारचं सानुग्रह अनुदान मिळालेलं नाही. ते कधी करणार आहे आपण? पंचनामे नंतरचा भाग आहे.
घरात पाणी गेले ना ते.
एक मिनिट जरा सतीश दाबा बोलतात बा.
हॅलो, हा नमस्कार. बघा, आता 19ला पूर आला होता, 21ला आला होता, 5ला आला होता. सानुग्रह अनुदान जे काय असतं, घरात पाणी गेले की तुमच्याकडे ती यादी असते, तुमचा तो ग्रामसेवक तलाठी ह्याच्याकडे ती यादी असते, कुठली कुठं स्थलांतर केले. पण त्याला काय सर्वेची गरज नाही ना. ज्याच्या घरात पाणी गेले त्या घरांना आपण तातडीची मदत देतो. मागच्या वेळी मानसी 10,000 दिले होते. नाही नाही नाही, पंचनामे करायची गरज तरी काय आहे?
आता ते घराकडे काय करायचं?
तुमच्याकडे जर यादी कुटुंबाची इथं आहे.
कुटुंबाला 10,000.
ठीक आहे, एक मिनिट दादा, ते काय म्हणतात ते नगरपालिकेने आम्हाला हा मुख्याधिकाऱ्याप्रती यादी पाठवलं सगळ्यांना लगेच ताबडतोब मध्ये वाटतो म्हणलं ते.
आपले जिल्हा मोबाईल बोलाव तुम्ही.
हा, ती यादी त्याची व्यवस्था करतो, यादी देतील ते.
इकडे दे, एक मिनिट.
हा हा, ताबडतोब पैसे. हे कसे, हे आपले ह्याच्यातलं असतं निधी असतो आपला कुठला, तुमच्या नैसर्गिक आपत्तीतला. ह्याला काय, ह्याला हा हे तुमच्या अधिकारातल्या, कलेक्टरच्या अधिकारातलं, ह्याला काही वर्ण मंजूर लागत नाही आणि संख्या पण तशी लोकांची कमी यावी.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.